ही आहेत चार कारणे गरीब गरीब आणि श्रीमंत श्रीमंत होण्यामागे. तुम्ही याचा कधी विचार केलाय का की मध्यमवर्गीय माणूस हा नेहमी गरीबच का राहतो? या उलट श्रीमंत माणूस हा श्रीमंतच होत जातो. याला अशी चार कारणे आहेत ज्यामुळे माणूस आहे त्या अवस्थेत राहतो, प्रगती करू शकत नाही. आपण आज तेच चार कारणे कोणती आहेत हे जाणून घेणार आहोत. अशा काही सवयी असतात किंवा असे काही विचार असतात जे सतत पुढे जाण्यापासून तुम्हाला थांबवत असतात. आपण प्रत्येकानेच सुखी व श्रीमंत राहावे आणि आपल्या देशाची प्रगती होत राहावी यासाठी आपण अनावधानाने त्या चार चूक करत तर नाही ना, याचा विचार करा. 1. फक्त बचतीचा विचार करणे. बचत ही काही वाईट गोष्ट नाही, पण नेहमीच आहे त्यातून बचतीचा मार्ग शोधणे, त्यात समाधानी राहायला भाग पाडते. त्यामुळे तुम्ही इतर उत्पन्न मिळवणारे स्रोत काय असू शकतील याचा विचार करणं नकळत थांबवता. त्यामुळे काही लोकांचे 5 वर्षापूर्वीचे उत्पन्न आणि सध्याचे उत्पन्न यात फारकत नसतो. या उलट सतत नवीन उत्पन्न स्रोत शोधणाऱ्या तसेच कमी वेळेत जास्त पैसे कमवणारे लोक लवकर श्रीमंत होतात. 2. नेहमी लायबिलिटीवरती खर्च करणे. सामान्य मध्यमवर्गीय माणसं नेहमी लायबिलिटीवरती खर्च करताना दिसून येतात. लायबिलिटीज म्हणजे ज्या गोष्टी खरेदी करून पुन्हा खर्चात टाकतात, जसं की महागडे मोबाईल, महागडे चप्पल व कपडे, कार, जिचा सर्व खर्च पुन्हा तिच्यासोबत आला, जी भविष्यात तुम्हाला काही उत्पन्न मिळवून देत नाही. या उलट जर तुम्ही असे म्हणजेच अशा ठिकाणी गुंतवणूक कराल जी भविष्यात खूप मोठा परतावा मिळवून देईल, जसे की जमीन, सोने, एखाद्या उत्तम कंपनीचे स्टॉक इत्यादी, ज्यामुळे तुमचे भविष्य सुरक्षित राहील. असं काही की तुम्ही खर्च करू नये, पण असे जेव्हा जास्त असतील तेव्हा त्या गोष्टीचा विचार करा. 3. स्वतःच्या प्रगतीवर खर्च न करणे. मध्यमवर्गीय माणसे स्वतःच्या प्रगतीवर खर्च करत नाहीत. सर्वात मोठी व महत्त्वाची संपत्ती जी प्रत्येकाकडे आहे ती म्हणजे तुमची बुद्धिमत्ता होय. श्रीमंत माणसे यावरती खर्च करतात, म्हणजेच त्यांचे काम वाढवतात, त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेतात. Seminars, training program, logical thinking यासारख्या गोष्टीवर वेळ आणि पैसे दोन्ही खर्च करतात, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढते. या उलट सामान्य माणूस तेच तेच काम करून उत्पन्न स्थिर ठेवतो. शिकण्याची गती वाढवली की उत्पन्नाची गती आपोआप वाढते. 4. वेळ वाया घालवणे. आपल्याला मिळालेला वेळ हा सत्कारणी लावणं हाच काय तो उत्तम मार्ग श्रीमंत होण्याचा. श्रीमंत लोक वेळेची कदर करतात व वेळ वाया घालवत नाहीत, तर सामान्य लोक मोकळ्या वेळेत कॉमेडी शो, व्हॉट्सॲपच्या विनोदी गप्पा किंवा इतरांविषयी बोलण्यात वेळ घालवतात, ज्यामध्ये त्यांना कळत नाही की ते किती वेळ वाया घालवतात. मनोरंजन असावे, परंतु त्याला एक सीमा असावी, ज्यामुळे आपल्या प्रगतीला बाधा येणार नाही. वरील चार चुका जर तुम्ही करत असाल तर वेळीच सावध व्हा व स्वतःच्या उत्पन्न वाढीचा कार्यात मग्न राहा.